नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अवकाळी पावसाने शिक्षक सूर्यकांत नाथाराव मुळे यांनी शेतातील खोरी खोलीकरण केलेला नाला पाण्याने तुडुंब भरला.
हां, हे तर हे तर वा.
बालगाव येथील आदर्श शिक्षक सूर्यकांत नारायण मुळे यांनी समस्त महाजन ट्रस्ट मुंबई व समस्त महाजन ट्रस्टच्या नूतन देसाई मॅडम यांच्या माध्यमातून अंबड तालुक्याचे शिस्तप्रिय, कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार सन्माननीय विजय चव्हाण साहेब, त्याचबरोबर तालुका कृषी अधिकारी बाळासाहेब गंडे, सामाजिक कार्यकर्ते देवानंदजी चित्रवाल सर आणि भारतीय लोकशाही न्यूजचे अंबड प्रतिनिधी आकाशजी जळके सर, त्यांच्याबरोबर अनिलजी डवले आदींच्या प्रेरणेने भालगाव येथील शेतातील नाला खोलीकरणाच्या संदर्भात अनेक शेतकऱ्याबरोबर चर्चा करून कल्याण मुळे यांच्यासह नदीच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्याला विश्वासात घेऊन समस्त महाजन ट्रस्ट मुंबई यांच्या सहकार्यातून पोकलीन मशीन घेऊन त्यांच्या शेताची शेतानजीक छत्तीस फूट खोल आणि चारशे ते पाचशे फूट लांब नाल्याचे खोलीकरण करून आदर्श शिक्षक सूर्यकांत नाथाराव मुळे यांनी आपली नोकरी सांभाळत नाला खोलीकरणाचे उत्तम कार्य केले. या याविषयी आदर्श शिक्षक सरांचे शेतीविषयी प्रेम, आपुलकी लक्षात येते. त्यांच्या या कार्याला कार्यामुळे आजूबाजूच्या सर्व विहिरी बाराही महिने पाहण्या पाण्याने भरणार आहेत आणि कायमचा पाणी प्रश्न सुटणार आहे. यामुळे सरांचे व शेतकऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत असून नाला खोलीकरण केल्याचा फायदा काय होतो हे पाहावयास मिळते. आणि शिक्षक सूर्यकांत मुळे यांनी सर्व शेतकऱ्यांना असे आवाहन केले आहे की आपण समस्त महाजन ट्रस्टच्या सहकार्याने नाला खोलीकरण करून घेऊन पाणी प्रश्न सोडवावा असे आवाहन केले आहे. या अशा या आदर्श आदर्श गुरुला बी एल न्यूजचा सलाम.